या निमित्ताने उपस्थित सर्वच मान्यवर, वीस मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एन डी ए आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, एका शिक्षकाला की ज्याची आर्थिक बाजू सक्षम नसताना या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब या नेत्यांनी मला उमेदवारी दिली. ती उमेदवारी माझी नसून तुमच्या सगळ्यांची आहे असं मी समजतो, कारण मला तुमच्यासाठी काम करायचं. आता माझ्या अगोदर सगळ्यांनीच आपल्याला सांगितलं असेल की दहा वर्षामध्ये आपण काय बघितलंय, त्याच्यापेक्षा आपण भोगतोय आणि त्यामुळे हे सरकार का नको, हे लोकप्रतिनिधी का नको हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून माझी विनंती की येत्या वीस मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये ई व्ही एम मशीनवरती माझा अनुक्रमांक तीन भास्कर मुरलीधर भगरे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्या. बोलण्यासारखं खूप आहे. काय आज चाललंय, आपण कांदा उत्पादक शेतकरी किती प्रचंड हाल भोगतोय. काल परवा निर्यात बंदी उठवली, परंतु निर्यात बंदी उठवताना अटी शर्ती टाकून, म्हणजे हे शब्द पूर्वी नव्हते ऐकायला मिळायचे, परंतु ह्या दहा वर्षामध्ये तत्वता म्हणजे जे करायचं ते पूर्वी निकष लावले जायचे, म्हणजे तत्वता किंवा अंशता काय, म्हणजे वेगवेगळ्या पठडीतील शब्द शोधून येड्यात कसं काढायचं, म्हणजे दुष्काळग्रस्त, दुष्काळ सदृश्य, म्हणजे असे अनेक गोष्टी आहेत. आपण सगळे समजदार आहे, त्यामुळे आपल्याला फार बोलण्याची गरज नाही. म्हणजे एका बाजूला निर्यात बंदी उठवली, परंतु अटी शर्ती घालून शेवटी जो जो माल परदेशात जायला पाहिजे होता, म्हणजे आता काही कंटेनर जे एन पी टीला म्हणजे मुंबईच्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टवरती उभे, परंतु नेमकं काय करायचं ते माहीत नाही. म्हणजे येड्यात काढायचं काम या सरकारने दहा वर्षामध्ये केलंय. आता आपण सगळं भोगलंय, त्याच्यामुळे पुन्हा भोगण्याची वेळ आपल्यावरती येऊ नये अशी आई जगदंबेला मी आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की उमेदवार किंवा सगळी नेते मंडळी तर सगळ्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि म्हणून उमेदवार मी नसून उमेदवार तुम्ही आहात या भूमिकेतून प्रत्येकाने, प्रत्येकाचं गाव असेल, प्रत्येकाचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, या सगळ्यांपर्यंत पोहोचून आणि खऱ्या अर्थानं जनसामान्यांचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार आणण्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया, हीच विनंती या निमित्ताने करतो. आणि भाऊंनी मला वाटतं सांगितलं असेल की आदरणीय पवार साहेबांची सभा वगैरे सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे आता मी वेळ न घेता जो इंडिया आघाडीचा जाहीरनामा की पाच सहा दिवसापूर्वी इंडिया आघाडीच्या वतीने जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब या सगळ्या नेते मंडळींनी भविष्यामध्ये इंडिया आघाडीची सत्ता आली तर आम्ही काय काय करणार आहे हे आपल्यासमोर जाहीरनाम्याच्या रूपाने मांडलंय. यामध्ये शेतकरी असतील, तरुण असतील, महिला असतील, समाजातले सगळे घटक, या घटकांचा विकास करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या करण्यासाठी तो जाहीरनामा, त्या जाहीरनाम्यामध्ये वचन दिलेलं आहे तुम्हाला. मग यामध्ये पहिलं वचन दिलंय की इंडिया आघाडीची सत्ता या देशामध्ये आली तर सगळ्यात अगोदर पहिलं काम केलं जाईल की ज्यांनी आपल्याला दहा वर्ष फसवण्याचं काम केलं, आणि म्हणून इंडिया आघाडीच्या वतीने या जाहीरनाम्यात पहिलं वचन देण्यात आलेलं आहे की या देशातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं जाईल. दुसरी गोष्ट, शेतीमालाला हमीभाव मिळावा म्हणून सातत्याने आपली मागणी आणि म्हणून हमीभाव देण्याचं वचन या जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि तिसरी गोष्ट की आपण बघतोय एका बाजूला शेतीमालाला भाव नाही, परंतु शेतीमालाला लागणाऱ्या साधनांच्या किमती तिपटी चौपटीने वाढल्या. आता काल परवा बघितलं युरियाची गोणी किंवा जे खतं आहेत या खताच्या किमती पंधराशेवरून सतराशे रुपये अठराशे रुपये झाल्या आणि त्याच्यावरती अठरा टक्के जी एस टी आकारला जातो. एका बाजूने जी एस टीच्या रूपाने आपल्याकडून काढून घ्यायचं, दुसऱ्या बाजूने सहा हजार रुपये द्यायचे, मिळाले का मिळाले का मिळाले का म्हणायचं, म्हणजे आपल्या जखमेवरती मीठ चोळण्याचा तो प्रकार आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये आलं तर शेतीला लागणारी सगळी साधनं ही जी एस टी मुक्त करण्यात येतील. आणि चौथी गोष्ट, मागच्या वर्षी आपण एक रुपयाचा पीक विमा काढला. पीक विमा काढण्यासाठी सेतू कार्यालयामध्ये आपण शंभर दोनशे पाचशे रुपये खर्च केले, परंतु आजपर्यंत एकालाही शेताची नुकसान भरपाई आजपर्यंत मिळाली नाही. आणि म्हणून इंडिया आघाडीची सत्ता या देशामध्ये आली तर जो तुम्ही पीक विमा काढलाय त्या पीक विमा पीक विमा काढला, पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला तीस दिवसाच्या आत नुकसान भरपाई दिली जाईल. अशा प्रकारे हा इंडिया आघाडीचा जाहीरनामा आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती की ज्यांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी दोन हजार चौदाच्या अगोदर केली ते सत्ता आल्यानंतर या देशातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफ करू शकतात, परंतु ज्यांनी सातत्याने दहा वर्ष आपल्याला फसवलं ते फसवण्याचे धंदे करू शकतात. आणि म्हणून सगळ्यांना विनंती की वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण माझ्या नावासमोरील, माझा क्रमांक आहे तीन, भास्कर मुरलीधर भगरे, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.